नमस्कार, मी ashish jadhao, lokmat dot कॉमच्या या विशेष चर्चेत अर्थात महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील का? आले तर कोणाकोणाला सोबत घेतील की दोन्ही भाऊ हे ठाकरे ब्रँड म्हणून स्वतःचीच युती करतील, मनसे आणि उद्धव सेना अशी युती करून सर्वांच्या विरोधात लढतील, मग ते काँग्रेसच्या विरोधात जातील, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात जातील, उद्या शेकाप पक्ष तसं त्यांचं काही घेणं देणं नाही पण त्यांच्याही विरोधात ते जातील की नाही? जर का दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर ते विरोधी पक्षातले शेका पक्ष किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करतील का? किंवा आणखी काही छोटे मोठे पक्ष, जसं विदर्भामध्ये बच्चू कडूंची प्रहार जनशक्ती आहे किंवा राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, यांनाही जवळ घेण्याचा प्रयत्न करतील, अशी बरीच चर्चा चालली आहे. एक गोष्ट मात्र नक्की झालेली आहे, ती म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंमधून असा एक संकेत येत आहेत किंवा त्यांच्या पक्षांमधून किंवा त्यांच्याकडूनही की युती झाली पाहिजे, वातावरण खूप सकारात्मक आहे आणि मराठी माणसांची इच्छा आहे की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. म्हणजे काय करावं तर आगामी महापालिका निवडणुकांपुरती तरी निवडणूक पूर्व युती करावी. मग ती मुंबई महापालिकेसाठी असेल किंवा मुंबईसह एम एम आर रिजनमध्ये ज्या नऊ महापालिका आहेत, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी, वसई विरार, उल्हासनगर, मीरा भाईंदर अशा ज्या नऊ महापालिका आहेत त्या, तसंच नाशिक, पिंपरी चिंचवड, पुणे, म्हणजे अशा गोल्डन ट्रायंगल जो आहे मुंबई, नाशिक, पुणे यातल्या बारा महापालिकांच्या निवडणुका होत आहेत, तर त्यासाठी या दोन्ही बंधूंनी एकत्र यावं का? आणि मग एकत्र आपण येतच आहोत तर मग सोबत जिथे आपल्याला ज्यांची गरज आहे, जसं रायगड अलिबाग या पट्ट्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आहे तर त्यांची मदत घ्यावी का? किंवा पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये, नाशिकमध्ये इव्हन शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांची मदत घ्यावी का? असे काही परमुटेशन कॉम्बिनेशन मध्ये हे दोन भाऊ खेळू शकतात का? तेवढी दूरदृष्टी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये आहे का? खरंच राज ठाकरेंना निवडणुकांचं राजकारण करायचं आहे म्हणून उद्धव ठाकरेंबरोबर युती करायची आहे का? असे प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यावर आज आपण विशेष चर्चा करतोय. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत राज्यातले ज्येष्ठ राजकीय विश्लेषक हेमंत देसाई सर आहेत, त्याचबरोबर आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार हणमंत मोहिते सर सुद्धा आहेत. मी दोघांचंही या चर्चेत स्वागत करतो आणि सुरुवातीला जाणीवपूर्वक मी हणमंत मोहिते यांच्याकडे जातोय.
हणमंत मोहिते सर, पुन्हा तोच प्रश्न की दोन भाऊ एकत्र येतील का वगैरे वगैरे, यात आता मला सारस्य उरलं नाही. दोन्ही भावांना एकत्र यावं लागेल. इतका रेटा हा त्यांच्यावरती हिंदी सक्तीचा विरोधात जाऊन त्यांनी मराठी भाषेचा जो पुळका दाखवला त्यामुळे मराठी माणसांचा आणि त्यांच्या पक्षातले जे जे मराठी कार्यकर्ते आहेत, बहुतेक मराठी आहेत, त्या सर्वांचा त्यांच्यावरती रेटा दिसतोय की तुम्ही एकत्र या आणि स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करा. दोघांनी आतापर्यंत या गृहीतकाला किंवा या आशावादाला असा परस्पर छेद दिलेला नाही. उलट त्यांच्या प्रत्येक कृतीतून किंवा भाषणामधून ही बाब पुढे होते की हे दोघेही एकत्र येत आहेत. तरी सुद्धा खरंच हे दोघं एकत्र आले तर निदान मुंबईपुरती का होईना वातावरणात, म्हणजे राजकीय वातावरणात काही बदल होऊ शकतो का?
आशिष, निश्चितच हे हे दोघं एकत्र येणार हे अगदी जवळजवळ म्हणजे लंडनमध्येच निश्चित झालं तर अशा बातम्या त्यावेळेला होत्या. आणि त्यामध्ये चर्चा त्यानंतर मग महेश मांजरेकरांची मुलाखत, त्या मुलाखतीनंतरचा पुन्हा उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने तातडीने उत्तर दिलं, तर या सगळ्या गोष्टी ह्या बऱ्यापैकी प्लॅन केलेल्या असं दिसत होत्या. आणि मग आपण वरळीचा कार्यक्रम बघितला, वरळीचा कार्यक्रम सुद्धा एवढा म्हणजे इव्हेंट म्हणून प्लॅन केला, दोन्ही भाऊ कसे स्टेजवर एकत्र आले, मग दोघांनी एकमेकाला मिठी मारून कसे हात वर केले वगैरे आपण जर पाहिलं तर फक्त केवळ मराठी हा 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 तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल तर फक्त मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले असेल तर सगळ्यांचं कुटुंब, सगळे कुटुंब, सुना नातवंडे असं जर घेऊन ते आले नसते तर ते निश्चितच मराठी मुद्द्यावर एकत्र आले.
अगदी निवेदकापासून सुद्धा सगळं. हा
त्यावेळेला दोघांचं कुटुंब एकत्र आले, त्यावेळी त्यांनी ठरवलेलं होतं की यापुढे आपल्याला एकत्र यायचं आणि महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड जर राहायचा असेल शिल्लक, कारण आता आपल्याला माहिती आहे की पवारांनी ठाकरे ब्रँड संपवल्याशिवाय भाजपला स्वबळावर सत्ता महाराष्ट्रात मिळू शकत नाही, त्यामुळं तो प्रयत्न त्यांनी केलेला होता आणि त्या सगळ्या प्रयत्नामध्ये ठाकरे ब्रँड हा मोठा अडथळा होता. आणि ठाकरे ब्रँडच संपला तर मग उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या भांडणाला काय अर्थ उरत नाही. ही दोन्ही कल्पना या दोन्ही भावांना आली आणि मग ते एक इव्हेंट झाला आणि मग त्यानंतर आपण पाहतोय की दोघे एकत्र आले, मग दोघांचे पुत्र एकत्र आले, मग आदित्य ठाकरे असेल तुमचे, अमित ठाकरे असेल, दोघे एकत्र आले, मग दोघांच्या सगळ्यांचं कुटुंब स्टेजवर आलं, मग सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. आणि त्यानंतर मग अचानक आपल्याला माहिती आहे की राज ठाकरे गेल्या वीस वर्षात कधी मातोश्रीला त्यांच्या केक खायला कधी गेले नाहीत, पण म्हणजे इतर वेळेला राज ठाकरेंच्या घरी सगळेजण आमरस खायला, पुरी खायला सगळे जात होते, पण मातोश्रीचा केक कधी खायला राज ठाकरे गेले नाहीत. पण त्यानंतर मात्र राज ठाकरे आता केक खायला गेले ना
मातोश्रीला कटलेट पण छान मिळतात.
<laughs> त्याच्यामध्ये. तर आता आता पुढची गोष्ट अशी आहे की आता त्या अमित ठाकरेंच्या वाढदिवसाला आदित्य ठाकरे पण जातील अशी परिस्थिती आहे. तर हे सगळ्या गोष्टी आपण पाहतोय आणि आगामी आपण गणपती उत्सव असेल किंवा तुमचा दांडियाचे महोत्सव असतील, तर हे सुद्धा दोन्ही मेळावे सगळे एकत्रच वेगवेगळ्या पद्धतीने करतील अशी परिस्थिती आहे. पण एक गोष्ट या ठाकरे बंधूंना माहिती आहे, म्हणजे विशेषतः राज ठाकरेंना, की इलेक्शन म्हणजे आजच आपण पाहिलं तर इलेक्शन कमिशनचे जे निवडणूक आयुक्त आहेत त्यांनी दिवाळीनंतर इलेक्शनचा प्रोग्राम चालू होईल असं सांगितलंय. तर त्याच्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात सगळ्यात पहिल्यांदा जिल्हा परिषद निवडणुका होतील, त्यानंतर नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणूक सगळ्या शेवटी, आणि त्यात मुंबई महापालिका तर आपल्याला माहिती आहे की तो जीव की प्राण आहे, त्यामुळे सगळ्या शेवटी ती होईल. त्यामुळे कदाचित जानेवारी फेब्रुवारीला मुंबई महानगरपालिका येईल. त्यामुळं ह्या निवडणुकीसाठी एकत्र येऊन घोषणा करण्याची गडबड ठाकरे बंधू करणार नाहीत, पण मात्र दोघे आपापल्या पक्ष वाढीसाठी, आपापल्या पक्षाचे केडर रिचार्ज करण्यासाठी काम करतात. म्हणजे आपल्याला माहित आहे की आता उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे रोज मिटिंग घेतात त्यांच्या मातोश्रीमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत, सगळ्या त्यांच्या केडर ऍक्टिव्हेट करतायत त्यांचं केडर. आणि जो राज ठाकरे उद्धव ठाकरेचे तुम्ही एकत्र येणं म्हणताय, तर एकाकडे केडर आणि एकाकडे लिडरशिप आहे, म्हणजे एकाला केडर फार कमी आहे आणि एकाला लिडरशिप फार कमी आहे, त्यामुळे त्या दोन्हीची परिपूर्तता, म्हणजे आपण जसं राहूला तोंड आणि केतूला शरीर असं म्हणतो, त्या पद्धतीने एकत्र आल्यानंतर एका प्रकारे एक मॅसिव्ह नॅरेटिव्ह तयार करणारा राज ठाकरे आणि त्यानंतर केडरच्या माध्यमातून त्याचं मतात रूपांतर करणारा उद्धव ठाकरे, अशा प्रकारचं कॉम्बिनेशन ते होऊ शकतं. आणखीन एक तुम्हाला एक मुद्दा सांगतो मी की आपण जर वरळीच्या कार्यक्रमात बघितला असेल तर काँग्रेस वगळून तिथं राष्ट्रवादी काँग्रेस आपल्याला दिसलं, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आपल्याकडे दिसलं, शेकाप दिसलं आणि शरद पवारांची सगळी पार्टी दिसली. त्यानंतर योगायोगानं म्हणा किंवा ठरवून म्हणा की शेकापच्या कार्यक्रमाला राज ठाकरे जाणं, परत तिथं संजय राऊत असणं, तिथं शशिकांत शिंदे राष्ट्रवादीचे असणं, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत या ठरवून केले गेलेल्या खेळ आहेत असं माझं स्वतःचं मत विश्लेषक म्हणून आहे. तर याचा अर्थ असा आहे की काँग्रेसला वगळून महाविकास आघाडीतला शरद पवार गट असेल किंवा शेकापचा गट असेल तर एम एम आर डी रिजनमध्ये मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, त्यानंतर मग काही जमलं तर पुणे असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, तर या ठिकाणी ठाकरे ब्रँड जो शहरी भागात चालतो त्या सगळ्या शहरी भागामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा शेकापची काही छोटा गट असेल सगळ्या मुंबईच्या काही आसपास भागामध्ये. आणि आपल्याला माहिती आहे की शिवसेनेचा गड हा मराठी माणूस राहिलेला आहे आणि शेकापचा गड हा कामगार राहिलेला आहे, तर तो एक प्रातिनिधिक स्वरूपात सिम्बॉलिझम करून एक कामगार आणि मराठी सगळ्या माणसाचं प्रतिनिधित्व करणारं म्हणून अशा प्रकारचं कॉम्बिनेशन ते करतायत. आणि काँग्रेस वेगळं लढतीये, तर काँग्रेस वेगळं लढतीये तर ती तोटा महाविकास आघाडीला किंवा राज ठाकरे उद्धव ठाकरे होईल असं वाटत असलं, काही विश्लेषक तसं वाटत असलं तरी मला मात्र तसं वाटत नाही. काँग्रेस स्ट्रॅटेजिकली वेगळं लढते आणि कदाचित माझं असं म्हणणं आहे की जसं भाजपनं मराठी विरुद्ध मराठी असा एक वेगळ्या पद्धतीचं मतांचा ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केलाय, तर तशा प्रकारच्या ध्रुवीकरणाला छेद देण्याचा प्रयत्न काँग्रेस करेल. कदाचित काँग्रेसचे मेजरली उमेदवार हे उत्तर भारतीय किंवा परप्रांतीय असतील की जेणेकरून ते भाजपच्या मतांमध्ये एक प्रकारे डेंट मारतील, तो एक विषय आहे. आणि जो आपण नेहमी चर्चेत मांडतो की जो मुस्लिम समाजाचं मतदान हे स्ट्रॅटेजी वोटिंग असतं, जरी काँग्रेसचे उमेदवार वेगळे राहिले तरी मुस्लिम समाजात स्ट्रॅटेजी वोटिंग असं करतो की जो उमेदवार किंवा जो पक्ष पराभूत करेल भाजपला त्याच्यावर राहतो. आणि आज राज ठाकरे उद्धव ठाकरेंपेक्षा त्यांना भाजपला आणि भाजपच्या सगळ्या प्रचंड प्रतिमेला पराभूत करण्याचं त्यांचं एक स्वप्न असू शकतं. त्यामुळे आपण जर बघितली आकडेवारी, जर ती आकडेवारी मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात किंवा एम एम आर डी रिजनमध्ये बघितली तर ठाकरे बंधूंची एकत्रित मतांची आकडेवारी, मी विधानसभेबद्दल नाही बोलत आहे, त्या सगळ्या एकत्रित महानगरपालिकेची आकडेवारी पाहिली तर ती आकडेवारी चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत जाते. आणि मग त्याच्यामध्ये मग कदाचित आज आज आपण इंडिया आघाडीच्या बैठकीत उद्धव ठाकरे जातात, तिथं मग अखिलेश यादव असेल, तेजस्वी यादव असेल किंवा स्टॅलिन असतील यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी जर थोडी थोडी दोन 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 टक्क्याची मतांची भर जरी टाकली तरी सुद्धा मुंबईमध्ये एक सायझेबल कॉम्बिनेशन होऊ शकतं. आणि हीच भीती भाजपला आणि शिंदे गटाला आहे, म्हणून ते सारखं मुंबईला दिल्लीला पळत जातात. कारण शिंदेना अपेक्षा होती शेवटपर्यंत आपल्याला राज ठाकरे आपली युती होईल, आणि जी स्वतः अमित शहाची इच्छा होती, अमित शहाची इच्छा अशी होती की राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेची युती व्हावी आणि जेणेकरून विरोधकांची स्पेस त्यांनी घ्यावी. पण नंतर मात्र राज उद्धव ठाकरेंनी जी गुगली टाकली त्यामुळे त्यांचं सगळं जे एक त्यांची जी रणनीती होती ती सगळी पाणी फेरली गेली. आणि आज आपण बघतोय तर मराठी अस्मिता, मग ती भाषिक अस्मिता असेल, प्रादेशिक अस्मिता असेल आणि त्यानंतर मग काही प्रमाणात जातीची अस्मिता, ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित केले तर ह्या नक्की युतीचा फायदा ठाकरे बंधूंना आणि ठाकरेंना होईल. आणि आज राज ठाकरेंनी जे कॉन्फिडन्स परवाच्या बैठकीत केलाय की आपण बीएमसी जिंकू, तर बीएमसी जिंकू कसं जिंकू, तर त्यांची मतांची टक्केवारी तर एवढी नाही आहे, पण त्यांना जो कॉन्फिडन्स आलाय तो मतांच्या बेरीज मधून सगळ्या परम्युटेशन कॉम्बिनेशन मधून आलेला आहे. आणि ती सगळी मतांची जुळणी आणि ते बघितलं तर आपल्याला आता आगामी सगळ्या सणासुदीच्या माध्यमातून त्यांचा जो मराठीचा टेम्पो आहे, अस्मितेचा टेम्पो आहे, प्रादेशिक अस्मितेचा. आणि आपण एक एक गोष्ट बघतो अलीकडच्या काळामध्ये बिहारमध्ये आपण जे मतदार यादींमध्ये जर एस आय आर बघितला सगळा तर त्याच्या पद्धतीनं एक स्टॅलिननी फार मोठं एक स्टेटमेंट केलेलं आहे की साडेसहा लाख बिहारचे मतदार त्यांनी प्रवासी मतदार हे बिहारच्या तामिळनाडूच्या मतदार यादीत घातलेले आहेत. तर अशा प्रकारची खेळी भाजपची असू शकते की मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली या भागामध्ये परप्रांतीय मतदारांचा भरपूर भरणा वाढवून पुढच्या काळात जाऊ शकतो. तर याच्यावर सुद्धा राज ठाकरे, उद्धव ठाकरे लक्ष ठेवून राहतील आणि हा एक प्रादेशिक अस्मितेचा मुद्दा पुढे जाईल आणि निश्चितच त्याचा फायदा हा राज ठाकरे, उद्धव ठाकरेंना होईल. आशिष.
येस, हेमंत देसाई सर, हाच एक विषय आहे की दोन भाऊ एकत्र येणार म्हणजे नेमकं काय? म्हणजे मी दिल्लीतल्या एका वरिष्ठ म्हणजे चांगल्या इंग्रजी वर्तमानपत्राच्या पॉलिटिकल एडिटर एडिटरशी गेल्या आठवड्यात बोलत होतो, तर तो असा सांगत होता की भाजप सोबत जे आहेत ते हिंदी टीम आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर त्यांच्यासोबत जे आहेत ते मराठी टीम, जी महाराष्ट्राची टीम. असं जर का नॅरेटिव्ह हे जास्त पसरत गेलं तर जे महाराष्ट्रात परप्रांतीय म्हणून येऊन वसतात आणि मतदानाचा हक्क बजावतात त्यांच्यामध्ये सुद्धा ही बाब परसू पसरू शकते की आपण इथल्या लोकल टीम सोबत राहिलं पाहिजे, जी मराठी टीम आहे. तेव्हा तुम्ही या दोन भावांकडं फक्त मराठी भाषिक अस्मिता किंवा मराठी माणूस यानं न बघता भाजपला काउंटर करणारी युती हे दोघं सक्षमपणे आणतायत. आणि राज ठाकरे जर का भाजपच्या विरोधात सतत बोलत गेले तर ते मोठी स्पेस ही काँग्रेसची पण खाऊ शकतील आणि वेळ प्रसंगी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची पण स्पेस घेतील, कारण त्यांच्या भाषणाला तेवढं फुटेज, तेवढी जागा ही तेवढी फुटपट्टी लावून म्हणा किंवा कशी म्हणा, ती वर्तमानपत्रातही आणि टीआरपीच्या रेससाठी म्हणून न्यूज बिल मध्ये सुद्धा टीव्हीच्या मिळते आहे. तेव्हा हे दोन भाऊ एकत्र येणं हे समीकरण अजून डिकोड झालेलं नाही, जे कदाचित त्यांना कळलंय आणि म्हणून मग ते हळूहळू परसेप्शन बिल्डअप करत युती नंतर मग निवडणुका जाहीर झाल्यावर बघू, तोवर आपलं ग्राउंडवर्क तयार करू, होमवर्क तयार करू. पण या दोघांमध्ये नक्कीच असं काहीतरी शिजलंय किंवा ठरलंय की काय करायचंय. सर.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी मला असं म्हणावंसं वाटतं की इंग्लंड विरुद्ध सनसनाटी विजय जो भारताने मिळवलेला आहे तो सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा या जोडीने मिळवलेला आहे.
हम्म. होय.
सिराजने ॲटकिन्सचा त्रिफळा केला आणि मग अतिशय सनसनाटी अशा याच्यामध्ये आपला विजय झाला. तर आपण सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अशा कॉन्टेक्स्टमध्ये अशा असं एक चित्र सुद्धा रंगू शकतो.
हम्म.
आता मुद्दा तुमचा असा आहे की जो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मराठी शिवाय अन्य काही मुद्दे घेऊन हे लढू शकतील. प्रश्न असा आहे की या दोघांचं ठरलेलंच आहे ना. म्हणजे आज जर तुम्ही उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया जर बघितली असेल की आज पदाधिकाऱ्यांचा मेळावा मातोश्रीवर झाला आणि त्या मेळाव्यात त्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे असं म्हणाले की जे काही निर्णय घ्यायचा युतीच्या संदर्भात आमच्या तो आम्ही बघू, म्हणजे तुम्ही काही काळजी करून तुम्ही कामाला लागा, म्हणजे आपली जागा सुटेल का नाही, आपली जागा गमावी लागेल का, मनसेला द्यावी लागेल का, हा विचार तुम्ही करू नका. सगळ्या जागांवर ते आपले कॅन्डिडेट्स असतील अशा यांनी तयारी लागते. त्याचप्रमाणे राज ठाकरे म्हणाले की तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका कालच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात, आणि त्याचा निर्णय मी घेईन म्हणून सांगितलं, सांगेन काय जे काय करायचं असेल ते. आणि ही जी काही माहिती त्यांनी जी दिली, हे जे काही इनपुट दिले ते लगेच बाहेर मीडियाला कळतील अशी व्यवस्था झाली. मनसे मीडिया मॅनेजमेंटमध्ये अतिशय हुशार आणि अतिशय कल्पक आहे. आता मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्षाला जर मुद्द्यांवर तोंड द्यायचं असेल तर भाजपशी लढाई गेले पाच वर्ष हे उद्धव ठाकरे लढतात, मुख्यतः उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात. शरद पवार सुद्धा तेवढे अग्रेसिव्ह नाहीयेत, काँग्रेस सुद्धा नाना पटोले असेल वडेट्टीवार तेवढे प्रभावी नाहीत. ती उद्धव ठाकरेंनी ती लढाई लढली म्हणजे भाजपच्या सगळ्या मुद्द्यांना तोंड देण्यासाठी उद्धव ठाकरे आणि सकाळी संजय राऊत हे योग्य पद्धतीने एक नॅरेटिव्ह सेट करतात, जे नॅशनल नॅरेटिव्ह असतं किंवा या इकडचं नॅरेटिव्ह असतं.
म्हणजे संजय राऊतांच्या बाबतीत एक सिग्निफिकंट असं सांगायचं आहे, म्हणजे सिग्निफिकन्स त्यांचा आणि सिग्निफिकंट चेंज हा गेल्या काही दिवसातला की आता दिल्लीच्या नॅशनल बातम्या सुद्धा संजय राऊत सेट करतायत.
हो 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 बरोबर बरोबर.
<laughs>
आणि ते बघा की ते बिहारबद्दल बोलतात, ते तामिळनाडू, पश्चिम बंगाल आणि त्यांचं सगळीकडे वेल कनेक्ट आहे. स त्यांच्या विरोधात संजय शिरसाट, म्हणजे त्याला काही अर्थच नव्हता की अगदी सुमार वक्तृत्वाचा माणूस, किंवा त्यांच्या विरोधात नितेश राणे, आता नितेश राणे सुद्धा बोलायचं डेली त्यांच्या मध्ये मध्ये ब्रिफिंग असायचं संजय राजाराम राऊत असं करून, तेही आता बंद झालेलं आहे.
<laughs>
आणि संजय राऊत यांच्या प्रत्येक आरोपाला भारतीय जनता पक्षाच्या लोकांना विशेषतः आणि शिंदे सेनेच्या लोकांना उत्तर द्यायला. आता बघू
मी तर असं ऐकलंय की संजय शिरसाटांना आता त्यांचा जो सूट किंवा कोट आहे तोही घालणं जड होतोय, कारण त्यांना असं वाटतं की लोकांनी आपल्याला बनेन आणि टायवरवर बघितलेला आहे.
<laughs> बरोबर आहे. पण आता मुद्दा असा आहे की बघा, मनसेची मतं जी होती जी दोन हजार नऊ मध्ये विधानसभेची ती साडेपाच टक्के होती, ती दोन हजार एकोणीस मध्ये साधारण साडेतीन टक्क्यांवरती आली आणि आता दीड एक टक्क्यांवरती आलेली आहे. मुंबईमध्ये वीस आमदार उद्धव ठाकरेंचे आलेले आहेत. मनसेमुळे आठ ठिकाणी शिंदे सेनेच्या उमेदवारांचा पराभव विधानसभा निवडणुकीत झाला.
हम्म.
त्याच वेळी आपण दुसरी बाजू लक्षात घेतली, मनसेने दोनदा लोकसभा निवडणुकाच लढवल्या, जसं बाळासाहेबांनी लढवली केलं होतं की निवडणूक लढवायची नाही आणि काँग्रेसला एक संपूर्ण रस्ता साफ मोकळा करून द्यायचा, तसं आता भाजपला यावेळी करण्याचा प्रयत्न केला. राज ठाकरे असं म्हणाले होते की तुम्हाला सरप्राईज मिळेल या विधानसभा निवडणुकीच्या वेळी, आमच्याशिवाय सरकार बनवू शकणार नाही आणि आणखीन काही सरप्राईजेस मिळतील, पण ते सरप्राईज त्यांनाच मिळालं आणि त्यांचा पूर्णपणे दाणादाण उडाली, तीच उद्धव ठाकरेंची उडालेली आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये उद्धव ठाकरे इंडियामधनं बाहेर पडतील का अशी चर्चा सुद्धा काही दिवसांपूर्वी होती, ती आता पूर्णपणे मागे पडलेली आहे. उलट आज संजय राऊतांना असा प्रश्न विचारला एका पत्रकाराने दिल्लीमध्ये की मनसे इंडिया आघाडीत येणार आहे का? म्हणजे बघा, जी महायुतीमध्ये जाणार का असा हे होता, स्टेज सुद्धा शेअर केला राज ठाकरेंनी, ती आता इंडिया आघाडीत येणार का याला उत्तर संजय राऊतांनी दिलं की ते इतक्यात काही त्याचं मी उत्तर देऊ शकत नाही, ते मग बघू.
पण आता आम्ही एकत्र येणार आहोत हे नक्की आहे. आणि त्या आपण
सर, एक युगा फक्त तुमच्या बोलण्यात संदर्भ आला म्हणून तुम्ही लक्षात घ्या, हे दोन भाऊ एकत्र येतील या चर्चेला जास्त चालना कधी मिळाली? जेव्हा काँग्रेसनी राज्यातल्या आणि मुंबईतल्या खास करून ज्येष्ठ नेत्यांची ए I C C मध्ये बैठक घेतली आणि तिथनं रमेश चेन्नीथलांनी एक प्रतिक्रिया अशी दिली की आम्ही मुंबईमध्ये कोणाशी युती करणार नाही. म्हणजे एक प्रकारे दोन्ही ठाकरे बंधूंना रस्ता क्लिअर करून दिला काँग्रेसनी.
हो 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 आणि असाच रस्ता क्लिअर वेगळ्या प्रकारे पृथ्वीराज चव्हाणांनी क्लिअर करून दिला होता की जेव्हा शिवसेना संकटात आहे असं वाटत होतं तेव्हा शिवसेना संपेल, नष्ट होईल असं ते म्हणाले आणि त्यामुळे शिवसैनिक पेटून उठले.
हा
जसं वसंतदादांनी जे घोषणा दिली एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्याचा त्याची हे रिपीट झाले. आणि आता त्यामध्ये भर म्हणजे फडणवीस म्हणाले की फडणवीसांना लक्षात आलं की आता हे एकत्र येणार हे नक्की आहे, म्हणून ते म्हणाले की ब्रेकफास्ट मिटिंग करो, डिनर मिटिंग करो, लंच मिटिंग करो, आम्हाला काहीही फरक पडत नाही. पण अजूनही शिंदे सेनेच्या लोकांना काही अशी थोडीशी थोडीशी आशा आहे. म्हणून दीपक केसरकर बघा कसे बोलतायत, ते बोलतायत की नाही राज ठाकरे गुणी आहेत, टॅलेंटेड आहे, आमचं शुभेच्छा त्यांना आहेत सतत. त्यामुळे ते अजूनही त्यांना अशी वाटते, आशा वाटते की आपल्या बरोबर येतील आणि ते जर आपल्या बरोबर आले नाही तर आपलं नुकसान होईल. आता दुसरीकडे शिंदे सेनेचं बघा की एकशे सव्वीस का सव्वीस सत्तावीस त्यांच्याकडे माजी नगरसेवक आलेले आहेत. आता इतके नगरसेवक त्यांच्याकडे आले तर त्यांना जागा किती मिळणार, त्यांना सगळ्यांना जागा किती देऊ शकणार आहेत ते? आणि इतके नगरसेवक म्हणजे त्यांना त्यांना स्वबळावरती मुंबई महानगरपालिकेत
नाही सर, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस जे विद्यमान नगरसेवक होते, जे दोन हजार बावीस ला निवृत्त झाले, म्हणजे तेव्हापासून प्रशासक राजच आहे मुंबई महापालिकेवरती, त्यातलेच जवळजवळ एक्केचाळीस बेचाळीस आलेले आहेत ज्यांना आपण एक प्रकारे विद्यमान म्हणतो.
हो हो आणि ते अजूनही काही येण्याची शक्यता आहे असंही ते सांगतायत ते. आणि काल कालच प्रतीक्षा नगरचा एक नगरसेवक गेला ना तिकडे आणि त्यांनी काय सांगितलं,
हो, ते म्हणाले आणखीन वीस पंचवीस येतील. हो, म्हणजे तो नगरसेवक गेल्यावरती वर्तमानपत्रांमध्ये त्या बातमीला एवढी जागा मिळाली की जणू खूप मोठा नेता आलाय आणि तो महापौरच बनणार आहे अशा थाटात बातम्या आल्या.
हो,
शिंदेच्या बातम्या मात्र जोरात लागतात.
आणि त्यांनी सांगितलं,
हा
त्यांनी असं सांगितलं की मला मुंबईच्या विकासासाठी म्हणून मी तिकडे गेलो. आता मुंबईच्या विकासासाठी त्याला इतका दिवस वाट पाहायला लागली की मुंबईचा विकास त्याला वाटत होता होतोय होतोय, आता एकदम वाटलं की होत नाहीये म्हणून तो तिकडे गेला. त्यामुळे हे सगळं आश्चर्यकारक आणि मजेदार आहे. पण मुद्दा तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे भारतीय जनता पक्षाची तयारी आपण जर बघितलं तर दोन वर्षापासून सुरू आहे. दोन वर्षापूर्वी मला वाटतं परळच्या त्या त्यांच्या कार्यालयामध्ये तिथे मोठी मिटिंग झाली होती आणि अमित शहांनी सुद्धा मुंबईत येऊन तयारी करा मुंबई कॉर्पोरेशनची आणि बाकीच्या नगर महापालिकांची असं सांगितलेलं होतं. या तयारीमध्ये हे दोन्ही पक्ष मनसे असेल किंवा हे कमी पडलेले आहेत. आता गेल्या दोन तीन महिन्यामध्ये मनसेला जाग आलेली आहे आणि उद्धव ठाकरेंनी मात्र विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर मुंबईवरती कॉन्सन्ट्रेट केलं होतं. मुंबईशिवाय
त्यांचा त्यांचा जीव की प्राण सगळा मुंबईत आहे आता.
मुंबईत आहे, पण मुंबईशिवाय महाराष्ट्र काही आहे इकडे सुद्धा त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, तेवढं फिरायला पाहिजे. आदित्य ठाकरेंनी फिरायला पाहिजे. कुठे फिरतायत? मग शिवसेनेचे नेते म्हणतायत ना की हे येत नाहीत आमच्याकडे, म्हणून यायला पाहिजे. आता काल पुण्यामध्ये ज्या दलित आहेत म्हणून त्या जातीवाचक शिव्या दिल्या आणि ज्या मुलींना गैरवर्तणूक ज्यांच्याशी झाली त्या ठिकाणी शिवसेनेने मोठी शक्ती घेऊन जायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही.
होय.
सुषमा अंधारे बोलतायत, पण शिवसेनेची ताकद मुळात पुण्यात कमी झाली. पण तुम्हाला जर तिथे ताकद वाढवायची असेल तर या प्रश्नावर तुम्ही तुमची तुम्ही सक्रिय असायला पाहिजे. मनसेचं सुद्धा स्थापनेच्या वेळी दलित लोकांना बरोबर घेतलं होतं त्यांनी, पण आता अशा सगळ्या प्रश्नांवर आज येस बँकेवरती त्यांनी मोर्चा नेला, ठीक आहे, ते कॉज घेतलं त्यांनी, पण पूर्ण केवळ आणि केवळ शहरांमध्ये काही ते कॉन्सन्ट्रेट करतात आणि काही मुद्द्यांवर कॉन्सन्ट्रेट करतात, बाकीचे मुद्दे ते एवढे घेत नाहीत. माझं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षाच्या मुंबईचं, ठाण्याचं, पुण्याचं आणि नाशिकचं, तुम्ही हा जो आणि संभाजीनगर, आता या चार सिटीज जर बघितल्या तर आपण तर ठाणे सोडून द्या, तुम्ही सु-, सुवर्ण चतुष्कोन म्हणतो तसा आहे तो, तर त्या सुवर्ण चतुष्कोनामध्ये शिवसेनेची ताकद चांगली होती एकेकाळी, राज ठाकरेंची तर नाशिकमध्ये चांगली ताकद होती, ती आता कमी झाली.
हं.
पुण्यामध्ये शिवसेना मात्र साफ झालेली आहे, पण मनसे अधिक सक्रिय आहे पुण्यामध्ये. ठाण्यामध्ये मनसे अधिक सक्रिय आहे, अवि-, अविनाश जाधवांसारखा तिथे नेता आहे त्यांच्याकडे. पण वेगवेगळ्या प्रश्नावर जोपर्यंत ते आता आंदोलन करणार नाही, अजूनही तीन चार महिने आहेत या काळामध्ये, तर माझं म्हणणं असं आहे की त्यांना मेन सेंट्रल मुद्दा काय आहे की या ठिकाणी एक तर ठाण्यामध्ये सुद्धा साठ सत्तर टक्के पॉप्युलेशन परप्रांतीयांची वाढलेली आहे ठाण्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये.
हं.
त्याचप्रमाणे नाशिकमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. तेव्हा केवळ परप्रांतीयांचा मुद्दा, त्याचं आक्रमण हे न घेता त्यांना महाराष्ट्रावरती कशा प्रकारचं संकट आलंय, मी तुम्हाला एक उदाहरण देतो की वित्त आयोग जो आला होता मुंबईत काही महिन्यांपूर्वी, त्या वित्त आयोगाकडे या महायुती सरकारनेच तक्रार केली की आम्हाला म-, पैसे मिळत नाहीत, कमी मिळतात म्हणून. म्हणजे या सरकारवर के-, दिल्लीचं सरकार जर अन्याय करत असेल तर हा मुद्दा घेण्यासारखा आहे ना तुम्ही.
हां.
तर असे मुद्दे जे आहेत जे तुम्हाला लोकांना भिडतील की असा जर पै-, आज महाराष्ट्र आर्थिक संकटात आहे, आम्हाला असे पैसे आले पाहिजे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी अनेक ठिकाणी बिल्डर्सना वेगवेगळ्या प्रकारची सूट दिली जाते. तुम्ही चंद्रशेखर प्रभूचं परवाचा लेख वाचा, तुम्ही एका वर्तमानपत्रात आला होता, आणि त्यामध्ये कशा प्रकारे म्हाडाच्या मधून गैरप्रकार चाललेले आहेत, अनेक सवलती दिल्या जातात. म्हणजे जो तुमच्या रेव्हेन्यूवरती तुम्ही पूर्णपणे पाणी सोडताय, तुमच्याकडे पैशाची टंचाई आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तुम्ही ठेवी ज्या नव्वद हजार कोटी होत्या आता खाली खाली आणताय आणि इतके मोठे प्रोजेक्ट घेतले की त्यासाठी तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात खर्च करायला लागणार. तुमची बीएसटीची सेवा जी आहे ती अतिशय भंगार झालेली आहे. जी बीएसटी ही संपूर्ण देशामध्ये कौतुकाचा विषय होता, त्या बीएसटीच्या बसेस कमी झालेल्या आहेत आणि ज्या कंत्राटावरती घेतलेल्या आहेत त्या कंत्राटदारांनी महापालिकेला लुटायला सुरुवात केलेली आहे. या इथे वडाळ्यामध्ये अनेक गाड्या तिथे पडलेल्या आहेत नुसत्या. तेव्हा या सगळ्या ज्या आहे याच्यावरती तुम्ही आवाज उठवला आणि मुंबई धारावीचा प्रश्न मांडला. धारावीबाबत राज ठाकरेंची भूमिका अजूनही स्पष्ट झालेली नाही, कारण त्यांच्याकडे गौतम अदानी त्यांच्या घरी आले, येऊन गेले होते.
हम्म.
उद्धव ठाकरेंकडे सुद्धा येऊन गेलेले होते ते मुख्यमंत्री असताना. पण धारावीबाबत स्पष्ट भूमिका घ्यायला लागेल. धारावीबाबत वर्षा गायकवाडांनी भूमिका घेतली, काँग्रेसने भूमिका घेतली, पण धारावीच्या लढाईचं काय झालं आता? तेव्हा ह्या मुंबईमध्ये ज्या प्रकारे बड्या लोकांना, बड्या बिल्डर्सना, आता हा विषय जो कबूतरखान्याचा विषय चांगला आहे, तुम्ही बघा की आता जैन लोक कसे मुद्दे एक एक घेत आहेत. मीरा भाईंदरला त्यांनी धुमाकूळ घातला, मोर्चा काढला, तो हा कबूतरखान्याचा हा घेतला. नंतर मांस मच्छीच्या बाबत सुद्धा त्यांनी मध्ये मध्यंतरी मुद्दा मुद्दा काढला होता. नंतर ते पर्युषण पर्व त्याचाही ते मुद्दा मध्ये मध्ये करतात. आणि हे आज त्या हत्तीणीचा, महादेवीचा जो मुद्दा आहे, फडणवीस म्हणाले की त्यांनी ते ऐकलं, कारण तिथे जैन कम्युनिटीची ती मागणी जास्त आहे, जैन कम्युनिटीचा तो मठ आहे ना काहीतरी, तर त्यामुळे ती हा त्याबाबत त्यांनी ती मागणी साधारण मान्य केली.
हो होय. नंदिनी.
पण कबूतरखान्याबाबत ते काय म्हणाले की घाईघाईत असा काही निर्णय घेणं योग्य नाही, की सगळे बंद करणं योग्य नाही, आपण काहीतरी मधला मार्ग काढूया. तर हे जे आहे जैनांच्या पुढे शरणागती करणं, हा मुद्दा सुद्धा मनसे आणि शिवसेनेला उपयोगी पडेल. कारण शेवटी ही लढाई जी आहे ती आहेच की गुजराती आहेत, मारवाडी आहेत, त्यांचे फायनान्शियल इंटरेस्ट आहेत. लालबागमध्ये तुम्हाला आठवत असेल की विठ्ठल चव्हाणांचा मुलगा पराग चव्हाण त्या टॉवरमध्ये त्यांनी सांगितलं होतं की त्या एका टॉवरमध्ये त्याला जागा हवी होती, ती जागा द्यायला ते तयार झाला, प्राईसवरनं थोडं हे झालं, मग त्यांनी सांगितलं की नाही नाही तुम्हाला जागाच मिळणार नाही म्हणून. म्हणजे एका पॉलिटिशियनच्या मुलाला सुद्धा अशा प्रकारचा अनुभव आला. आणि असे अनुभव टॉवरमध्ये आज महाराष्ट्राची मराठी लोकांची संख्या कमी झाल्यामुळे आणि त्या जागा परवडत नसल्यामुळे, त्याशिवाय मांस मच्छी तुम्ही खात असाल तरी जागा देणार नसल्यामुळे आज मराठी माणसाची जी परवड झाली ती मराठी माणसं मात्र कन्सॉलिडेट करतानाच राज ठाकरे यांनी अशी भूमिका आता परवा घेतली की उठसूट मारायची मारायचं काही कारण नाही, आपलं त्या लोकांशी भांडण नाही. जे मीरा भाईंदरला झालं ते दोन लोकांचं भांडण होतं, दोन व्यक्तींचं भांडण होतं, कुठचं परप्रांतीय विरुद्ध मराठी असं भांडण नाही. अशी राज ठाकरेंनी सुद्धा कल्पकपणे
आणि एक नॅशनल लेवलला असं नॅरेटिव्ह सेट होत आहे की हिंदी बोलण्यावरती राज ठाकरे सक्ती आणतायत. ते हिंदी बोलण्यावरती आणत नाहीयेत, पहिलीपासून राज्य सरकार हिंदी सक्ती करते त्याला तो विरोध आहे. पण मग ते नॅरेटिव्ह वेगळ्या पद्धतीनं सेट होतं, मोठी मशिनरी आहे.
बघा, राज ठाकरेंनी तुम्हाला आठवत असेल दोन वर्षापूर्वी परप्रांतीयांच्या मेळाव्यात जाऊन हिंदीत भाषण दिलं. राज ठाकरे स्वतः म्हणाले की माझ्या इतकं चांगलं हिंदी कोणी बोलू शकत नाही.
होय.
आणि संजय राऊत हे म्हणतात की माझ्या इतकं हिंदी कोणाला बोलता येत नाही. आता त्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन लागलेली एक प्रकारे की दोघांपैकी चांगलं कोण बोलतं, म्हणजे त्यांचा हिंदीला विरोध नाही हे त्या दोघांनी स्पष्ट केलेलं आहे.
हो. अर्थात संजय राऊतांचा सराव जास्त होतो, कारण रोज सकाळी ते रियाज करतात.
हा <laughs> बरोबर. पण आज दोन्ही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही कसे रिॲक्ट झाले की आम्ही युतीचं जे काय आहे ते आम्ही ठरवू ठरवू तेव्हा त्यांचं मुळातच ठरलेलं आहे. टप्प्याटप्प्याने हे सगळं कोडं उलगडायचं, सगळं आत्ताच बाहेर काढायचं नाही, नाहीतर हा अजेंडा एक प्रकारचा सेट होतो, मुद्दे मिळतात महाशक्तीला आणि म्हणून त्यांनी या पद्धतीने जायचे ठरवले. त्यांची पूर्ण स्ट्रॅटेजी पूर्णपणे ठरलेली आहे आणि त्यांना हे माहिती आहे की आता आपण नसलो तर आपलं पूर्णपणे अस्तित्व गाडलं जाईल आणि पुन्हा उठून उभं राहणं हे फार कठीण होईल. जर पूर्ण पराभव झाला, पराभव होऊ शकतो अजूनही, कारण देवेंद्र फडणवीसांना कॉन्फिडन्स आहे, ते म्हणतातच आहे की कोणी किती एकत्र आले तरी आम्ही जिंकू, कारण आता आमचं मशीन एवढं आहे जो जबरदस्त इलेक्शन मशीनच आहे.
हम्म. आणि आज राज्य निवडणूक आयोगाने सांगितलंय की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ईव्हीएम मशीन असेल पण व्हीव्हीपॅट नसेल.
<laughs>
हा, तो तो महत्वाचा मुद्दा आहे. आणि आता जो मगाशी आपला चर्चेला आला मुद्दा बिहारचा, बिहारचा मुद्दा, तो बिहारचा मुद्दा मुंबईच्या संदर्भात, ठाण्याच्या संदर्भात फार महत्वाचा आहे.
हा. हा.
कारण बघा त्या ठिकाणची जी मतं लोकांची नावं कट झाली आणि इथे जर तुम्हाला माहिती असेल की आता जे पंच्याहत्तर लाख साठ सत्तर लाख मतदार मतदारांची संख्या एकदम इथे वाढलेली होती, तर याच्यामध्ये काही हेराफेरी होईल का?
होय.
आणि म्हणून बूथ वरती बूथ मॅनेजमेंटवरती लक्ष द्या, मतदारांच्या यादीवर लक्ष द्या, असं राज ठाकरे म्हणाले. हे हा मुद्दा फार महत्वाचा आहे. आणि याबाबत तुम्हाला आता ही जी निवडणूक झाली रवींद्र वायकरांची आणि अमोल कीर्तीकरांची, त्या ठिकाणी ज्या जे काही गोंधळ झाले तिथे जर तुम्ही विचार करा, जर भारतीय जनता पक्षाचा कॅन्डिडेट असता आणि तो असा पराभवाच्या छायेत या गडबडीमुळे असता तर त्यांची मशिनरी कशी असते, त्यांचे लोकांनी कसं काम केलं असतं. आणि हे याच्यामध्ये शिवसेना आणि मनसे कमी पडतात यामध्ये काही म्हणजे नक्कीच आहे ते. आणि त्यामुळे त्या ते संपूर्ण ते तंत्र त्यांना शिकून घ्यायला लागेल, त्याच्यावरती मास्टरी मिळवायला लागेल.
हम्म.
त्याच्याशिवाय विजय सोडून द्या
केवळ सेंटिमेंट्स आणि भावनांवर चालणार नाही.
आणि केवळ आणि पराभव झाला तरी तो फार मोठ्या फार मोठा दारुण पराभव होता कामा नये एवढी तरी त्यांनी काळजी घेतली पाहिजे. काय होईल हे सांगतो.
Yes, yes.